पावसाळी खत टाकत असताना 99.99% शेतकरी जी चूक करतात ती चूक सुधारावी आणि 0.1% शेतकरी जो एकरी 100-120 टनापेक्षाही जास्त उत्पादन काढतो त्याच्यात आणि सर्वसाधारण शेतकऱ्याच्यात असणारा फरक आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपल्याला बऱ्याच वेळेला अशी सवय असते की पावसाळ्यामध्ये आपण जी काही लागवड टाकतो ती पावसाळी लागवड आपण ऊसाच्या बुडाला टाकतो. शेतकरी बंधूंनो, पावसाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 7 ते 8 महिने आपल्या ऊसाला कंप्लीट झालेले असतात. अशा वेळेला या ऊसाची मुळी जवळजवळ 1.5 फुटाच्या आसपासमध्ये असते. म्हणजे कुळवताना जी आपण भर लावलेली असते ऊसाला, त्या भरीमुळं तिथून खालच्या ज्या 2-3 डोळे तुमचे मुजलेले आहेत त्याच्या खालीसुद्धा तुमची मुळी आहे, हे तर तुम्हाला मान्य आहे. मग जर तुम्ही वरून खत टाकत असाल तर ते खत तुमच्या मुळीपर्यंत पोचणारच कसं? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ज्या वेळेला आपण ऊसाचा पाला सोलून टाकतो, मुळात उद्देशच लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, पावसाळी खत ह्याचा अर्थ काय आहे? पावसाळ्यामध्ये जे त्या पिकाला म्हणजे ऊसाला जे मानवेल असं खत. आता मला सांगा, आपलं पेनाचं जे टोक असतं म्हणजे अर्धा सेंटीमीटर एवढं फक्त डीएपी सारखा घटक हलत असतो. आता तुमची मुळी तर आहे 1.5 ते 1.75 फूट खोलीवर, इथंपर्यंत तुमचा डीएपी पोचणार का? तर अजिबात नाही. मग तुम्ही काय करणार आहेत, तुम्ही कुठलं खत टाकणार आहेत? त्यासाठी तुम्हाला कुणाचा ना कुणाचा तरी सल्ला घेणं हे गरजेचंच आहे. ह्याच्यापूर्वीसुद्धा बरेच शेतकरी 10-26-26 सारखं खत पावसाळ्यात टाकायचे. शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण चुकीचं आहे. तुम्ही आता जो स्मार्टेक नावाचा 10-26 आलेला आहे तो ठीक आहे एक वेळ टाकणं, परंतु आम्ही मात्र पूर्णपणे याच्या विरोधात आहोत. कारण आमचा ऊर्जा तंत्रज्ञान वापरणारा स्मार्ट शेतकरी, कुठलाही शेतकरी एकही चिमट किंवा एकही रुपयाचं पावसाळी खत टाकत नाही आहे, तरीसुद्धा तो आमचा 0.1 मधला शेतकरी एकरी 100-120 टनापेक्षाही जास्त उत्पादन नक्कीच काढतो. चला तर मग आपण जाणून घेऊया हा आमचा शेतकरी कसं काय एकरी 100-120 टन ऊस उत्पादन एकही रुपयाचं पावसाळी खत न टाकता सुद्धा करतोय.
शेतकरी बंधूंनो, आम्ही खरं तर बाळभर आणि मोठ्या भरीच्या वेळेला पावसाळी खताच्या ऐवजी व्यवस्थित खतांचे डोसेस देऊन ऊसाला एवढं चांगल्या प्रकारे संपृक्त केलेलं असतं की त्याला त्यानंतर एकही रुपयाचं जरी खत नाही मिळालं तरीसुद्धा त्या ऊसाची गरज भागू शकेल. तर पावसाळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तर तुम्हाला जास्त टाकायची इच्छा जर असेल तर जास्तीत जास्त तुम्ही ते पण जर तुम्ही पाला सोललेला असेल तरच अमोनियम सल्फेट आणि पोटॅश ही एकराला 2-2 पोती टाकली पाहिजेत जर गरज असेल तर. आता ही गरज कशावरनं ठरवायची? जर तुम्हाला फवारे घेणं शक्य नसेल, स्प्रे घेणं शक्य नसेल तरच ही तुमची गरज आहे, अन्यथा ही तुमची पावसाळी खताची गरज नाही आहे. कारण का ते तुम्ही लक्षात घ्या. पावसाळी खताच्या वेळेला ऊसाचं वार्धक्याकडे वाटचाल सुरू असते. आता या वार्धक्याच्या वाटचालीमध्ये तुम्ही त्याला पॉपिन्ससारखी लहान मुलांची काही किंवा मॅगीसारखी जर काही अन्नद्रव्य देत बसलात तर त्याचा उपयोग होणार आहे का? तर अजिबात नाही आहे. त्याशिवाय आता ड्रोन टेक्नॉलॉजी आलेली आहे. या ड्रोन टेक्नॉलॉजीद्वारे आपण जर ऊर्जा इंडस्ट्रीजचे फवारे आपण घेत असेल तर एकाच स्प्रेमध्ये तुम्हाला कमीत कमी 6 ते 7 कांड्या वाढवण्याची आम्ही गॅरंटी देतो. वॉरंटी नाही, गॅरंटी. म्हणजे तुमच्या पहिल्या कांड्या किती असोत, 5, 7, 8, 10, 15, त्या कांडीला तुम्ही सुतळीद्वारे खुणा करा किंवा मार्करद्वारे खुणा करा आणि त्यानंतरच्या कांड्या ऊर्जा इंडस्ट्रीजचे स्प्रे झाल्यानंतर मोजा. दर आठवड्याला एक कांडी वाढणारच आणि साधारणपणे 1.5 ते 1.75 महिने या आपल्या फवाऱ्याचा रिझल्ट सुरू असतो. आणि ही कांडी तुमची प्रत्येक कांडी 150 ग्रॅमची जरी धरली आणि एका एकरामध्ये आपण 50,000पासून जर 65 ते 70 हजारापर्यंत ऊस जर धरले तर 0.150 गुणिले 50,000 किंवा 65 ते 70 हजार जर हे गणित काढलं तर आपला ऊस कमीत कमी 7 टनापासून 11 ते 12 टनापर्यंत 100%च वाढतो, जर साधं आपण कॅल्क्युलेशन केलं तरीसुद्धा. ह्याचाच अर्थ असा आहे, एका टनाचे पैसे खर्च करून तुम्हाला जर 7 टन ते 12 टनाचे रुपये गॅरंटेड मिळत असतील तर मला असं वाटत नाही की Market ला एक ही अशी कंपनी आहे की जी तुम्हाला इतक्या चांगल्या प्रकारे गॅरंटेड काम करून देत असेल. कारण ऊस कुळवल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कांड्या ह्या लहान लहान पडत जातात. कांड्या का लहान लहान पडत जातात? तर पहिली अन्नद्रव्य तुमची संपत आलेली असतात किंवा संपलेली असतात. तर ह्यासाठी तुम्हाला मुख्यतः अशी गरज आहे की पावसाळी खत मुळात म्हणजे तुम्ही टाकू नकाच. कारण 21 वर्षाचा आमचा अनुभव असा सांगतो की तुम्ही पावसाळी खत टाकत असताना जी चूक करता, जसं की या फोटो व्हिडिओत बघताय की तुम्ही तुमच्या भुंड्यावर खत टाकता, ते पण काय टाकता, single super phosphate, बेन्सल्फ, magnesium sulphate, ammonium sulphate, DAP 10-26-26. हे काय होतं, तुमच्या त्या जमिनीवर पडल्यामुळं त्यातला जवळजवळ 60 ते 70% भाग हवेत उडतो. तुम्हाला असं वाटतं की वरून पाऊस पडतोय आणि माझं खत विरघळून खाली मुळीला जातंय, पण तुम्हाला हेच कळत नाही की तेच खत तुमच्या शेतात न जाता तुमच्या शेजाऱ्याच्या शेतात जातंय. परत त्या मोठा पाऊस आला की त्याच्या शेजाऱ्याच्या शेतात जातंय आणि परत मोठा पाऊस आला की ओघळीनं निघून ते कुठल्या तरी एखाद्या डबक्यामध्ये जाऊन साठते. म्हणजे तुम्ही जो काही पावसाळी खताला खर्च करता त्यातला म्हणजे 100 रुपये जर मी लावले तर त्यातला मला फक्त 20च रुपयाचा फायदा होतोय आणि मी 80 रुपये 70 रुपये मात्र असेच वेस्टेज घालवतोय. तुम्ही एक एक रुपया घामाचा कष्टाचा मिळवलेला असताना तुम्ही हे पैसे असे का खर्च करताय? जिथं तुम्हाला गॅरंटी मिळते, उदाहरणार्थ URJA INDUSTRIES, त्यांच्याकडून सल्ला घेऊन त्याप्रमाणे तुम्ही शेती करावी. तर यासाठी आम्ही शेतकऱ्यांची मुलं 350हून अधिक व्हिडिओद्वारे आपल्या मदतीसाठी सदैव तयार आहोत. तुम्ही यूट्यूबवरती URJA INDUSTRIES, फेसबुकवरती स्मार्ट शेतकरी असं जर सर्च केलात तर तुम्हाला आमचे व्हिडिओ दिसतील. आमची स्वतःची वेबसाईट आहे, आमची ISO firm आहे, स्मार्ट शेती या नावाने आमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. त्यामुळं सर्व गोष्टी लीगली आणि तुमच्या सेवेसाठी आमच्याकडून निश्चितच हजर आहेत. नमस्ते.